30 सप्टेंबर 2025 ते 1 ऑक्टोबर 2025 रोजी सोलापूर महानगरपालिकेकडून घेण्यात आलेल्या पुणे विभागीय तायक्वांदो स्पर्धेत क्लासमधील एकूण 10 पदकप्राप्त खेळाडू याप्रमाणे: प्रथम क्रमांक प्रणिती सांगलीकर, 22 ते 24 गोल्ड. शालिनी चंदनशिवे, 27 ते 29 गोल्ड. द्वितीय क्रमांक यशराज राठोड, प्रज्वल मंठाळकर, आर्यन मित्रा. तृतीय क्रमांक प्राची शेळके, प्रांजली गायकवाड, आर्यन जाधव, आर्यन वाघमोडे, साजिद पटेल, वैभव धुमाळ. वरील सर्व खेळाडूंचे हार्दिक अभिनंदन. प्रथम क्रमांकाचे दोन विद्यार्थी राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेसाठी त्यांची निवड झाल्याबद्दल त्यांनाही पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. या सर्व खेळाडूंना फिटनेस तायक्वांदो अकॅडमीचे अध्यक्ष तेजस्विनी राठोड, गिरीश पुकाळे, उपाध्याय मॅडम, शटगार सर, वसीम बंदाल, अजित राव सर, तंगामामा, प्रतीक्षा मॅडम, वाजिद सर, कामतकर मॅडम, शेटे सर तसेच सर्व पालकवर्ग, पदाधिकारी यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सोलापूर जिल्ह्याचे सचिव मंजूर शेख, प्रमोद दौंडे, नेताजी पवार, वाजिद सर यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक करून अभिनंदन केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.